नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे बारामतीवरून आणि मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे सुंदर अशी प्रशस्त अशी 4 एकराची फुल बागायत जमीन आणि ही तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे मिळणार आहे. म्हणजे तुम्ही पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, आउट ऑफ देश, आउट ऑफ राज्यातून तुम्ही येत असाल तर तुम्हाला ही सुंदर अशी शेती बागायत आहे, विहीर बागायत आहे. महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांच्या बारामतीमधली आणि अजितदादांच्या बारामतीमधली हे विहीर बागायत शेती आहे. बारामती म्हटलं की पवारांचं गाव आणि अजितदादांचं गाव हे मंत्रालयामध्ये यांची चर्चा आहे. दुसरं म्हणजे राजकारणाचा आणि आमच्या चॅनलचा काही संबंध नाही. फक्त एकच सांगेल की तुम्हाला शेती घ्यायची असेल तर बारामतीमध्ये घ्या, कारण बारामती अशी मोठी झपाट्याने विकसित होत आहे की या ठिकाणी तुम्हाला दिवसेंदिवस या जमिनीची रेट वाढत चालले. मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश आहे अशी भारताची ओळख इतर देशांमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माझी विनंती असेल की तुम्ही 2 एकर, 3 एकर, 4 एकर बागायत क्षेत्र घ्या आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. डांबरीच्या समोर आहे अजितदादा पवार स्वतः यांचं क्षेत्र आहे, म्हणजे तुमचे बांधकरी असणार आहेत अजितदादा पवार. एकच वादा, आपला वादा. हा आपल्या शेतीसमोरचा मोठा प्रशस्त रस्ता आहे. निव्वळ चकाचक पाणी आहे. तुम्ही या विहिरीचे आणि या 4 एकराचे मालक होऊ शकता. एकदम सुंदर विहीर आहे. या ठिकाणी तुमचं आयुष्य हिरवगार होऊ शकतं, तुमची शेती एकदम हिरवीगार होऊ शकते. अशी सुंदर शेती बारामतीमध्ये मिळणं इम्पॉसिबल आहे. अशा प्रकारचं सुंदर पाणी, स्वच्छ पाणी या विहिरीला आहे. जमीन आहे 4 एकर. लिंबाच्या झाडापर्यंत आपण आहोत. लिंबाचा झाड म्हणजे आपली शेवटची डिमार्केशन आहे आणि हा जो ऊस आहे हा शेजारच्या शेतकरी दादांचा ऊस आहे. याच्यामध्ये त्यांनी चांगलं उत्पन्न काढतात, ते चांगली शेती करतात. अतिशय सुपीक जमीन आहे, काळी भोर आहे. 4 एकर शेती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. याला म्हणतात काला सोना, याला म्हणतात काळी माती, काळी आई, आपल्या सर्वांची आई, काळी आई. बारामतीमध्ये असं क्षेत्र मिळणं इम्पॉसिबल आहे. 10 मिनिटावरती बारामती आहे. 6 पदरी हवे आपल्या या क्षेत्रापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि आपल्या समोर आहे हा प्रशस्त असा भविष्यामध्ये होणारा 100 फूट रस्ता आणि आपल्या पलीकडचा भाग जो आहे तो आहे अजितदादा पवारांचं क्षेत्र आणि आपल्या समोर आहे 100 फूट रस्ता आणि हा डायरेक्ट जाऊन मिळालेला आहे आपला मोठा 6 पदरी हायवेला. इथून 6 पदरी हायवे फक्त 2 ते 3 मिनिटावरती 6 पदरी हायवे आहे. अशा पद्धतीने आपल्या समोर आहे मोठा हा अजितदादा पवार साहेबांच्या समोरचा हा डांबरी आणि हा डांबरी मोठा भविष्यामध्ये 100 फूट प्लस होऊ शकतो, हे मात्र सत्य आहे.